छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण भारत देशामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच उत्साहानं अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुऱ्हा जिल्हा परिषद शाळेचे ध्वजारोहण माजी मेजर अजाबरावजी वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. ध्वजारोहण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुऱ्हा बुद्रुक येथील सरपंच संध्याताई परखाण या तसेच उपसरपंच त्रिशलाताई वानखडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबीरभाई सौदागर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शासकीय परिपत्रकानुसार दिलेल्या पूर्ण निर्देशानुसार संपन्न झालाय. ध्वजारोहण कार्यक्रमाला शाळेचे सदस्य, ग्रामपंचायत मुऱ्हाचे सर्व सदस्य, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे मुऱ्हा ग्रामपंचायतचे ध्वजारोहण सरपंच संध्याताई पखाण यांच्या हस्ते करण्यात आलंय. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर शानदार नृत्य आणि बहारदार भाषणं केली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा मुऱ्हा यांच्या वतीनं मुऱ्हा आणि वरुड गावच्या माजी सैनिक व कार्यरत सैनिकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. त्याचप्रमाणे मुऱ्हा गावच्या सैनिकांचा आणि पत्रकारांचा मुऱ्हा गावच्या मुस्लिम बांधवांनी सुद्धा मेजर अजाबरावजी वानखेडे, रामभाऊजी नवले, सूरज वर्धे, जय मोहोड, दीपक राक्षसकर, रोशन वानखडे, अक्षय नवले, सागर राठोड, सिद्धेश्वर मानकर, अशोकराव लोखंडे, राहुल बेलसरे, सचिन पांडे, जगदीश नवले, आशिष नवले या जवानांचा तर पत्रकार प्रेमदास तायडे, रेहमान भाई, कुशल चौधरी, मंगेश शिंगळे यांचा मोठ्या उत्साहानं शाळेने आणि मुस्लिम बांधवांनी शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश शिंगळे, अमरावती.